हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींनो, झालं का सरांचं जेवण? आणि मी तुम्हाला बोलती तर समर्थ मला हसतोय. ती म्हणते की पोरगी इडी मम्मी झाली, मोबाईलला बोलत बसले, असं म्हणतोय समर्थ माझा. हाय का ना? कसा उठतोय झोलून. हाय हाय कर हाय. कळत नाही आणखी एवढं भावा बहिणीनं, पण बाकी समजा कळतंय, समजा कळतंय बाकीचं. पण आमचे कपडे सोडा की तुम्ही, हो आमचे कपडे सोडा, आम्हाला पण उद्या हिडे फिडे बघू द्या पोटा पाण्याचं. नाही तर तुम्हाला काय काम आहे दिवसभर खायचं आणि झोपायचं आणि खायचं आणि झोपायचं. हो हा का टोपी घातली मला त्याने. हा मला म्हणतोय तू घाल टोपी, त्याला घातली होती मी, तर मेरा को बोलताय तू घाल, इधर घाल, तू घाल. हा हा बाल, अगं बाई माझं बाल किती छान दिसतंय आणि किती गोल दिसतंय गाय. आता काय करावं गाय? आई बाई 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 बाई, मला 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 घाल की नाही, त्याचं तर आपल्याला घालायची त्याची टोपी म्हणल्यावर त्याला घालणार भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो आमचं कसं आहे माहिती आहे का, मायरूच्या पप्पाला काम नाही, दिवाळी आली जवळ, आणि तशी पण आपल्याला कुठं साजरी करायची भावा बहिणीनं दिवाळी आणि सणसूद, कोणाला गोड लागतोय भावा बहिणीनं. तर बसली होती म्हणल्यानंतर चला म्हणलं व्हिडिओ बनवू. आता काय त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला होता, त्यात मी म्हणलं होतं भावा बहिणीनं पेमेंट काय निघत नाही, हे करत नाही, असं नाही तसं बोलली होती. तर काय भावा बहिणी म्हणते ती की महिन्यात एकदा व्हिडिओ टाकल्यानंतर कसं तुम्हाला पेमेंट येईल. बरोबर आहे भावा बहिणीनं, बरोबर. तुम्ही मी काय तुम्हाला त्याच्यावरनं काय बोलणार नाही, कारण की ती जी गोष्ट तो आमच्या ही होती चुकती, त्यामुळं तुम्ही बोलला बरोबर आहे. दहा महिन्यातनं व्हिडिओ काढल्यानंतर पटणार आहे का युट्यूब बोलायला तरी सांगा त्यांना पण आणि आपल्याला पण. आता कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनं, व्हिडिओ बनवायचं एक ही सांगते तुम्हाला, मनच लागत नाही व्हिडिओवरती, का बनवूच वाटत नाही तर बाबा. आणि त्यात ही समर्थ आहे का ना, समर्थ लय असं म्हणजे लय कडकडी झालाय. मायरो आपली शाळेला जाती, परत तुम्हाला सांगते सकाळ उठल्यापासून काम करावं लागतं आणि त्यांना खाणं पिणं, ह्यांचं हागणं मुतणं धुणं धाणं समजा आम्हाला करावं लागतं. म्हणल्यानंतर मला काही एवढं व्हिडिओ बनवत बनवायला वेळ मिळत नाही भावा बहिणी पण. तर मोबाईल घरी नसतो तसा पण. आज दोन म्हणजे जसं मग दसऱ्यापासून मायरूच पप्पा घरी येतं म्हणून तर भावा बहिणीनं व्हिडिओ पण बनवलं नाही तर काय नाही तर त्यात ती दुखण्यात आहे. तर दुखणं त्यांचं बघून मला कसलंच काय म्हणजे व्हिडिओ बनवूच वाटत नव्हतं. काय बोलायचं ट्रॉफिकमध्ये सारखं दुखण्याचं सांगून तर हे भावा बहिणी तुम्हाला बी परवडलं पाहिजे का ना सांगा. म्हणून मी काय व्हिडिओ बनवत बी नाही काय नाही, व्हिडिओवर मन बी लागत नाही. कुठलं कंटेंट दाखवायचं तुम्हाला सांगा. आता ही पोरगा आगावपणा करतं ही दाखवावं. <laughs> चार दात आले तर वरचं भावा बहिणीनं त्याला चार दात आणि खालचं दोन दात आले तर असं मिळून सहा दात आलेला इथं. आणि बरं इतका जी चावतोय समर्थ, लय चावतोय. ए चावक्या पोरा, काय आगाऊपणा लय करायचं नाही हा? हा औ लय मारीन. आत्ताच भावा बहिणीनो क-, कपडे भांडी घासली समर्थाला बघत बघत, झोपत तर ओलिसा नाही. आणि त्याला बनवलंय मी भावा बहिणीनं मस्त आणि मस्त असं जीवनसत्व डाळी असते, त्या डाळींपासून मी त्याला सारलॅक्स घरी बनवलंय. तर भावा बहिणीनं नाही जाऊ शकत आता. तर भावा बहिणीनं मी तुम्हाला बोलती तर माहेरच पप्पा मुंडकं हलवतात. आता त्यांना लयच बरं वाटायला लागलंय असं मला वाटतंय, कारण की मुंडकं हलवतात असं असं कर म्हणजे काय
लय वाटतंय बरं. लय बरं वाटतंय तू दवाखाना केला म्हणून.
म्हणजे मी जा मला दवाखाना करायला मला काय गाडी येते का काय? पण तुमच्या मागं बसून तर येत होती की दवाखान्यात. बघा चोराच्या उलट्या बॉम्बा, आवाज बसलाय कसं बोलते ते. ए अंगठा काढ तोंडात ना, वैताग वैताग आणून सोडलाय तुम्ही. काय बोलतो तोंडात अंगठा काढून भांड भांड. दादा इठाल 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. हॅलो हॅलो कर, हॅलो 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 कर की, हॅलो कर की, कानाला कसा हात लावता. हॅलो हॅलो <laughs> त्याला पण हॅलो म्हणायला लावलं की बाबा बहिणी ती माग का असा हात घालतो केस वडतो, त्याला कानापाशी हात ठेवत नाही. तर चाललंय मायरूच्या पप्पांचं जेवण. चला मला बी भूक लागली, मी पण मगाशी काय खाल्लं नव्हतं, फक्त दोन चार पुऱ्या पुऱ्या खाल्ल्या होत्या, लय खाल्लं नव्हतं. येऊ काय मग? हो येऊ.
ये जेवा.
बोलावलं तर जायचं भावा बहिणीनं, नाहीतर कशाला जायचं जेवायला. तर मस्त मी बनवलं होतं कारलं आणि वांग बनवलं होतं, ती त्यांना दिलं होतं, भाऊजींना डबा द्यायचा होता भावा बहिणीनं. तर काय त्यांना उशीर झाला म्हणून तसंच गेलं. मी झालं होतं वांग्याचं कालवण झालं होतं भावा बहिणीनं, आणि फक्त एक भाकर टाकली होती आणि मी म्हणलं डब्याला बोलावं, एक भाकर त्याच्यावर टाकली होती आणि एक झाली होती. तवर तर गेलं भाऊजी कामाला, मग कशाचं काय गेलं उपाशीच. मा म्हणलं असेल मालक फिलक देते मी, देतो मी जेवायला ये, मग गेलं तसंच. तर चला भावा बहिणींनो, मायरोज बापाला खायचंय वांग, मी पडायला घरी दिलेलं आहे वांग, तिकडे ठेवते कारलं आणि तिथून आणते वांग. मीच केलेलं होतं तसं पण. ती जेवल्यात का नाही योगिता ताई काय माहिती, झोपल्या होत्या दिवसभर, बरं वाटत नाही वाटत नाही वाटत. अरे गपकी तुम्हाला डोळ्यात बोट घालत जाऊ का, मला सांगून ठेवते.
माझ्या एका कानात आहे आणि एका कानात नाही. एका कानात लोक असं पोराने वडू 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 भावा बहिणीनं माझ्या तोडून टाकलंय एका कानातलं. आता हे मला तोडून टाकायला लागला. अगं किती आगाव आहे बघा, मारतोय का ना मला. म्हणजे ह्यांची सेवा करा आणि ह्यांचा मार बी खावा. ह्यांचा ह्यांचा ह्या साहेबांचा. हे साहेब एवढा आगाव झालेला आहे तर मारतेत आहे मला लय, दोन दोन हाताने मारतेत आहे. हो आ वा कानात खाजवायला लागलं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चांगलं झालंय कारलं, कडू नाही ना? खावा. पित्त पित्त उसळलं असलं तर त्याने कडू कारलं खाल्ले ना कमी येईल त्यांना. भावा बहिणी काय सांगू, काल इतक्या गांधी आल्या होत्या, बापरे बाप, तोंडाने खाजवून खाजवून सुजावलं होतं. मला पण होतं बरं का भावा बहिणीनं तसं. गांधीचं नाव घेतलं तर खाजावतंय. मला पण होतं बरं का भावा बहिणीनं तसं, गांधी खाजवते ते, म्हणजे अशा पूर्ण शरीरावर गांधी येते त्या खाजवून खाजवून असल्या टपाऱ्या टपाऱ्या तोंडाने हित्त गोळमा हित्त गोळमा हित्त गोळमा हित्त गोळमा हित्त असं समधीकडे गांधी येते. डोक्यात खाजवतं, डोक्यात बी गोळमा गांधी येते. ते काय प्रॉब्लेम आहे, काय अलर्जी आहे काय माहिती भावा बहिणीनं. आता का त्यांना काल झालं होतं तसं, एक दुखण्यात निघूस तरी एक दुखणं आहे. तर का त्याचा कसा आणखी नीट झाला नाही तर ते गांधी आल्या होत्या, तर बी आहेच आणखी तोंड सुजल्यासारखं. ते गांधी कमी आलेलं आहे म्हणजे खाजवत नाही आणखी. तर का इकडे पिक्चर लागलाय राजमेहेल, भूताचा पिक्चर. लय आपल्याला भूताचा पिक्चर आवडतात, पण रात्रीचा आपल्याला ह्याला सुद्धा जाऊ वाटत नाही, एवढं भावा बहिणीनं भीती वाटते. <laughs> दिवसभर किती बी डेअरिंग करून पिक्चर बघायचं भूताचं. लागलाय म्हणल्यानंतर बघतोय पिक्चर भावा बहिणीनं. चल पोरा खाली खाली जा, दादा. हसतोय कसा दात आलेला आहे तर भावा बहिणीनं. समर्थाला चार चार लय चावतो समर्थ. हाताने नाही काम झालं, जुम हे झालं की परत तुम्हाला सांगते पायानी, पायानी नाही झालं की मग दातानी. लय डेंजर काम आहे पोराचं. ती आणलेली भाजी देऊ का गरम करून? हा सकाळी आणली होती भावा बहिणी, माहेराच्या पप्पाने केलं होतं निमगावला. तर पुरी भाजी दवाखान्यात गेल्यानंतर पुरी भाजी आणली होती त्यांना. तर बघा कशा शेंगा घेऊन फोडत बसला बघा, हे का पोरगा. खाऊ नका, केवढी शेंगा आहे खातोय, फेकतोय साऱ्या घरात, त्याला काय कामच नाही. अ, आम्हाला काय काम नाही रे, आम्हालाच म्हणायचं नाही काय काम नाही. आम्ही ह्यांना फेकून दिलेलं गोळा करायचं, मग तिथे ठेवायचं. देवाने देव झोपत दिली नाही या पोराला कसली, सारखं झोपतच नाही. लेकरं किती खाऊन पिऊन झोपते ती, हे झोपत नाही. वैताग वैताग आणतंय सुटारणं बुटकं पोरग. हे बुटका पोरा, हम्म खाऊ नको, नळल्यात अडकल, लय दात आलं नाही तर चार दात आले तर लय काही शायनिंग मार नको सहा दातानी, काय शायनिंग मारायची नाही अजिबात. तर चला भावा बहिणींनो, रोजच काय रडणं गाणं सांगावं म्हणूनच काढलाय जरा वे-, व्यवस्थित व्हिडिओ. सारखं दुखण्याचं सांगून सांगून तुम्ही बी बोर होता, काय म्हणता सारखं दुखण्याचं सांगताय.
खरं
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
वाटतं बरं.
दुसरं पेशंट आलंय बाय, काल सुटून आलंय, ॲडमिट झालेलं. Bye bye.